गेल्या काही महिन्यांपासून mumbai महानगरपालिकेच्या जलतरण तलावासंबंधीच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी अंधेरी क्रीडा संकुलातील जलतरण तलावातील पाण्यासंबंधीची तक्रार सभासदांनी केली होती. आता हीच तक्रार दादर येथील महात्मा गांधी जलतरण तलावातील पाण्यासंबंधी येऊ लागली आहे. या तरण तलावातील पाण्यात शुद्धीकरणासाठी टाकण्यात येणाऱ्या क्लोरीनची मात्रा अधिक आहे. काही तरण तलावातील पाण्याच्या अस्वच्छतेमुळे रंग बदलला गेलाय. यामुळे सभासदांच्या आरोग्यावर परिणाम होऊन त्यांना त्वचेचे विकार होत असल्याच्या तक्रारी होत्या. याकरिता सदर जलतरण तलावातील काही सभासदांशी, त्यांच्या पालकांशी आम्ही संवाद साधला तेव्हा ते काय म्हणाले पहा.
मी साधारण 40 वर्षापासून इथे swimming करतो. त्याच्या तक्रारी म्हणजे जाणवलेल्या आहेत. क्लोरीनमुळे थोडे दात दुखण्याचे प्रॉब्लेम चालू आले आणि डोळे दुखण्याचे पण प्रॉब्लेम चालू झाले. पण काही म्हणजे 5-6 दिवसापूर्वी जे जे सभासदांचा ग्रुप्स होता त्यांनी खूप तक्रारी बिक्रारी करून त्याच्यामध्ये थोड्या थोड्या हे लोक सुधारणा वगैरे करायला लागलेले. आणि थोडे आतल्या पाईप्स लाईन्स वगैरे पण जुन्या बिन्या आहेत, त्या रिपेरिंग करायला थोडा वेळ बीळ लागेल. पण आत्ता सध्या तरी थोडंसं बरं वाटतं आहे, म्हणजे पाणी ठीक वाटतं आहे.
ते म्हटल्यावर म्हणण्यापेक्षा मॅनेजमेंट आमचं वेळोवेळी पाण्याची क्वालिटी चेक करत असते, पण सभासद वर्ग जास्त असल्यामुळे इनडायरेक्टली पाण्याची क्वालिटी खराब होणारच आहे. पण ज्या ज्या वेळा पाण्याची क्वालिटी खराब होते त्यावेळेला मॅनेजमेंट पूर्णपणे लक्ष देऊन त्या क्वालिटी सुधारण्याचा प्रयत्न करते. एखाद्या वेळेला राहून जाते ना असं नाही, पण ठीक आहे, क्वालिटी इतकी वाईट नाही आहे.
नाही, मी नाही येत, माझा मुलगा येतो, त्याला घ्यायला आले होते. असं काही एवढं मोठं असं झालेलं नाही आहे. थोडीशी स्किन काळवंडली आहे बस. म्हणजे असं मला जाणवतं. तो चांगला फेअर होता आणि आता थोडा काळवंडला आहे, तर कदाचित क्लोरीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे असं होऊ शकतं. असं व्यवस्थित असं, पण कधी कधी खराब पण असतं. म्हणजे थोडं काही काम चालू असलं की ग्रीनिश वगैरे असं झालेलं असतं, मग पूल बंद असतं.
मेमध्ये कॅम्प होता, तेव्हापासून आम्ही जॉईन केलं. लाईक 5 to 6 month झाले असतील सर. एकदम बोलतात सिव्हिअर त्रास नव्हता, फक्त टॅनिंग होतं तेवढंच आहे. म्हणजे काही फिल्टरेशनचा प्रॉब्लेम असतो तेव्हा पूल बंद असतो किंवा त्या पूलमध्ये एंट्री नसते. एक काल परवा पण पूल बंद होता, कारण का फिल्टरेशन प्लांट चालू नव्हतं. सो ओव्हरऑल ओके असतं. आणि पूलच्या बाहेर हे नसते, क्लिनलीनेस नसतो. सो कधी कधी ती घाण पाण्यामध्ये पण येते.
त्वचा काळवंडणं, तलावाबाहेरची अस्वच्छता, क्लोरीनची अधिक मात्रा अशा संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला सभासदांकडून ऐकायला मिळाल्या. या संदर्भात महात्मा गांधी जलतरण तलावाच्या व्यवस्थापकांशी आम्ही संपर्क साधला असता तरण तलावाचे पाईप जुनाट झाल्याने पाण्याच्या अस्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला होता, पण त्यात सुधारणा करण्यात आली आहे. पाण्यामध्ये क्लोरीन देखील प्रमाणात टाकलं जातं. शिवाय दररोज आपण संपूर्ण तलावाची आणि परिसराची स्वच्छता आणि डागडुजी करत असतो, अशी माहिती त्यांनी दिली. सभासदांच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर क्लोरीनच्या अधिक मात्रेबद्दल जास्त बोललं गेलं. या प्रश्नावर पालिका प्रशासन कशा पद्धतीनं कारवाई करतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट, दादर.